मागच्याही काळामध्ये केवळ बसेस करताच नाही तर आमच्या कर्मचाऱ्यांच्या विविध देण्यांकरता देखील आपल्या आयुक्तांनी निधी उपलब्ध करून दिला. मला आठवतं मागे आपण पीपीएफचा विषय होता, आपले प्रसाद लाड असतील, आपले राव असतील, शशांक राव असतील, यांच्यासोबत आपली चर्चा झाली. त्यानंतर पीपीएफचा विषय, कोविडच्या काळातले पैसे बाकी होते तेही आपण या ठिकाणी गगराणींना सांगितले, तेही त्यांनी उपलब्ध करून दिले. आणि अर्थातच बोनसही आताच आपण नुकता त्या ठिकाणी दिला. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे जे काही देणे आहेत तेही, कारण शेवटी कर्मचारी जर सॅटिस्फाईड राहिले तर सेवा अधिक चांगली चालेल हे देखील मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. त्यामुळे एकीकडे या गोष्टी तर आपण करूच, पण त्याचसोबत आपल्याला अधिक प्रॉडक्टिव्ह अशा प्रकारचं काम कसं करता येईल, अधिक इफेक्टिव्ह आपली सेवा कशी करता येईल हा देखील एक विचार सगळ्यांना मिळून करावा लागेल. जास्ती प्रोफेशनलिझम कसं आणता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आता सिंगल तिकिटिंगवर आपण गेलेलो आहोत, त्यामुळे त्या माध्यमातून निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपल्याला आपल्या विकासाकरता निधी उपलब्ध होईल. आणि त्यासोबत एक अजून मी सोनिया सेठींना विनंती करणार आहे की नॉन फेअर बॉक्स रेव्हेन्यूच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होते, पण त्या चर्चेचं कधी ऍक्शनमध्ये रूपांतर होत नाही. जोपर्यंत फॉर्टी पर्सेंट रेव्हेन्यू हा नॉन फेअर बॉक्स होत नाही तोपर्यंत कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा कुठलीही सिटी बस ही त्या ठिकाणी फायद्यात येऊ शकत नाही. आणि म्हणून नॉन फेअर बॉक्स रेव्हेन्यू मध्ये मुंबई सारख्या शहरामध्ये खूप मोठी आपल्याला त्या ठिकाणी संधी आहे. त्या संधीचा योग्य उपयोग करून आपण त्याच्यावर वर्किंग करावं आणि जास्तीत जास्त जर नॉन फेअर बॉक्स रेव्हेन्यू आपण वाढवला तर बेस्टला आपल्या पायावर उभं करण्याकरता, अधिक मजबूत करण्याकरता आपल्याला त्याचा मोठा फायदा होईल. त्या संदर्भात आपल्याला जी काही मदत राज्य सरकारची, बीएमसीची हवी असेल ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी देऊ, हा विश्वास मी आपल्याला देतो.